एक छोटंसं नुकसान झालं आपल्या बघा आरसा, ते व्यवस्थित करून घ्यावं लागेल आता.
ब्लॉग आपण का बनवतो तर मला एक आवड आहे ब्लॉगची आणि कॅमेरा. नमस्कार पब्लिक, दत्ता भाऊच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं एकदम जोरात स्वागत. दरवेळेस आशा करतो की तुम्ही मोकारच मजेत असाल. तर भावांना आलोय आताच दुकानात, नेहमीच्या आपल्या हक्काच्या म्हणजे रुबाबदार तर आलोय. अं, आवरून घ्यायचं अजून. काल आपण शर्ट चेंज केले होते, मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितले असते. तर त्याच्यातला एक शर्ट खाली पडलाय, इथं वरती होता, म्हणजे चार शर्ट लावले होते, आता तीनच राहिलेत. मग ते पडल्या कोणाची तरी नजर लागली असेल म्हणून पडलं असेल का कसं पडलं नाही माहिती, पण पडलं आपल्याला ते क्लिअर करावं लागेल. आता झाडून वगैरे झाडून वगैरे घ्यायचं. जार बाबा इथंच आहे अजून आणि झाडूबाई पण इथंच आहे आणि तुमचा भाऊ इथं समोर. तर बाकी काय नाही भावांनो, मग घेतो मस्त मजेत आवरून, तुम्हाला भेटतो मग थोड्या वेळात. तर नमस्कार पब्लिक, देवपूजा वगैरे करून झाली आपली ही देवपूजा आणि आपण ते व्हॅक्यूम लावलंय तिथं फेविक्विकनी. आता राहतंय का काय माहिती का परत कोणाची नजर लागतीये. म्हणून बाहेरचा नजारा आपल्या थोड्या वेळासाठी खिडकी केलेली आपण, या खिडकीतून असलं काही नजारा दिसतोय तुम्हाला तर दिसतच असेल. आभाळाचं वातावरण झालंय बाहेर मस्त, उन्हाचा तर काही प्रश्न येत नाही, थोडं ऊन पडतंय जातंय, थोडं ऊन पडतंय जातंय. आणि मग असं चालू आहे दत्ता भाऊच्या लाईफमध्ये, तुम्हाला तर माहितच आहे. आणि मग आता आपण फक्त कस्टमरची वाट बघायची, बाकी आपलं सगळं आवरलेलं आहे आणि मोबाईल बघायचं, बस एवढंच काम चालू आहे आपलं सध्या तरी. आणि युट्यूबला पण आपले थोडेफार व्ह्यू वाढायला लागलेत, पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर असे व्ह्यू चाललेत. तर मी सगळ्यांचा मनापासून आभारी आहे तुमचा. आणि बाकी काही नाही भावांनो, असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या. आणि चला मग आता बसलो निवांत आणि भेटतो मग तुम्हाला अधून मधून चालता बोलता. तर नमस्कार भावांनो, बाकी काही नाही, मस्त तुमचा भाऊ आता जस्ट जेवण करून आलाय आणि कस्टमर सकाळपासून एक झालाय. याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, दोन भाऊ होते बारकले आपले, त्यांना क्लिप घ्यायची होती, ते कस्टमर झालेत आपल्याला तेवढंच, त्याच्यानंतर काहीच नाही. बाकी एकदम निवांत चालू आहे तुमच्या प्रेमाने. आणि तर बाकी भावांनो, तर ब्लॉग आपण का बनवतो तर मला एक आवड आहे ब्लॉगची आणि कॅमेरा समोर काही जास्त काही बोलता येत नाही, पण एक व्हिडिओ बनण्याची मला आवड आहे, म्हणून चला म्हणलं आपण काहीतरी एक ट्राय करू म्हटलं. आता बऱ्यापैकी जमायला लागले, काही गोष्टी कॅमेरासमोर नाही बोलतायत पण बऱ्यापैकी काही तरी बोलता येत आहे. तर तुमच्या भावाला थोडंफार काही समजून घ्या, काही चुकलं असेल तर. तर आणि कसं मी गावाकडं राहत असल्यामुळं कसं माहिती आहे का, जास्त काही सिटीचा काही विषय येत नाही, सगळं गावच आहे आपल्याकडं तिथं आणि आपलं गावातच शॉप आहे, बाकी नाही. बाकी तर तुम्हाला सगळं माहिती आहे कसं आहे काय, तरी मी काही सांगण्याचा प्रयत्न करीन मी तुम्हाला. तर भावांनो मग बाकी काही विषय नाही, आपल्या प्रत्येक व्हिडिओत हाच डायलॉग आहे, बाकी काही विषय नाही, कारण तोच फेमस होणार आहे आपला डायलॉग असं मला वाटतंय. <laughs> बरं असू द्या, जोकचा विषय. चला तर भावांनो मग भेटू आपण थोड्याच वेळात. नमस्कार पब्लिक, पुन्हा एकदा आपल्याला मस्त जोरात कस्टमर झालाय. हे बघा राडा, एकदम जबरदस्त कस्टमर झालाय आपल्याला. आणि रोडवरचाच कस्टमर आहे, म्हणजे लांबचं बाहेरच होतं कुठलं तरी, पण चांगलं कस्टमर झालं. चार पाच जण होते त्यामध्ये, त्याच्यातले तीन चार जणांनी घेतलाय, बाकीचे काय आले ते सोबत. आणि बाकी काही नाही, आता देवपूजा करून घ्यायची आहे. आणि तुमच्या भावाला आता रेग्युलर प्रमाणे हे तर आवरायचंच आहे, ते तुम्हाला माहिती आहे मला माहिती आहे. चला भेटू मग आपण थोड्या वेळात. आणि आपण डिस्प्ले लावला होता टी शर्ट इथं एक लाइनिंग मध्ये नाही का, तो पण कस्टमर दोन टी शर्ट होते ते दोन्ही पण घेऊन गेलेत. आता दुसरं काहीतरी नवीन डिस्प्ले लावा लागेल आपल्याला तिथं. मग डिस्प्ले लावल्यावर तुम्हाला मी दाखवतो.
एक छोटंसं नुकसान झालं आपल्या बघा आरसा, ते व्यवस्थित करून घ्यावं लागेल आता. आरसा तर नीट केलाय आपण, आता शोरूमला गेलो होतो, त्यांनी नीट करून दिला. आणि इथं थोडे स्क्रॅचेस स्क्रॅचेस पडले दिसते की नॉर्मल मध्ये इथं इथं स्क्रॅचेस पडले. तर गाडी ना त्या दिवशी काय झालं, माकडाने उडी मारल्यामुळे गाडी खाली पडली होती आणि माकडी इथं वरती बसलं होतं. थोडे स्क्रॅचेस आहेत नॉर्मल मध्ये, काय नाही एवढं क्लिअर होऊन जाईल. आरसा पण ओके झाला आता, हलत नाही काय नाही.